कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, माझे कोकणमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी भीषण अपघात, ऑटो रिक्षा आणि स्कूल बसची समोरासमोर धडक, दोन्ही वाहनांमध्ये शाळेतील विद्यार्थी, पाच विद्यार्थी जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. जगबुडी नदीतील गाळाच्या ढिगाऱ्यावरती महाकाय मगरींचा कब्जा, कामाला भरती ओहोटी आणि महाकाय मगरींचा व्यत्यय. यंदाही नदीतील गाळ न काढल्यास खेड शहराला महापुराचा धोका. वैभववाडीतील सलूनमधील परप्रांतीय कामगाराला मारहाण, स्थानिक सलून संघटना आणि एसी सलूनमध्ये वाद, स्थानिक नाभिक संघटनेतील वाद पुन्हा उफाळला. आणि रोहा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरती तालुका प्रमुख समीर शेडगेंनी व्यक्त केली नाराजी. माजी नगराध्यक्षांच्या आरोपांनी खळबळ, मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर संशयाची सुई. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना समोर येते. सलग दुसऱ्या दिवशी खेड येथील आंबोली मार्गावरती सुकिवली या ठिकाणी भीषण अपघात झाला आहे. विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी ऑटोरिक्षा आणि स्कूल बस यांची समोरासमोर ठोकर होऊन मोठा अपघात झाला आहे. या अपघातात पाच विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती घटनास्थळाहून मिळते. सर्व जखमी विद्यार्थ्यांना भरणे नाका येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दोन्ही वाहनांमधील जखमी विद्यार्थी हे खेडमधील दोन खासगी शाळांमधील आहेत. सायंकाळी घरी जात असताना खेड आंबवली मार्गावरती सुकिवली या ठिकाणी समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला आहे. सध्या भरणे नाका या ठिकाणी जखमी विद्यार्थ्यांवरती उपचार सुरू असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या आणि दरवर्षी पावसाळ्यात खेड शहराला पुराच्या पाण्याने वेढणाऱ्या खेडमधील जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला गेल्या चार दिवसांपासून सुरुवात झाली आहे. मात्र या जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला दररोज येणारी भरती ओहोटी आणि महाकाय मगरींचा मोठा व्यत्यय निर्माण झाला आहे. त्याच ठिकाणी जलसंपदा विभागामार्फत साचून ठेवलेल्या गाळाच्या ढिगाऱ्यांवरती अनेक मोठमोठ्या महाकाय मगरींनी आपला कब्जा केलाय. तर दुसरीकडे भरती ओहोटीमुळे उपसलेला गाळ पुन्हा नदीपात्रात पसरत असल्यामुळे या नदीतील कोट्यावधी रुपये खर्चून गाळ काढणाऱ्या जलसंपदा विभागासमोर आता पावसाळ्यापूर्वी गाळ काढण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. खेड शहराला सतत पुराचा धोका खेडमधील जगबुडी नदीमुळे निर्माण होतो. खेड शहरातच पुराचे पाणी शिरते आणि शेकडो व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होते. या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला नदीतील गाळ काढण्याच्या कामासाठी दोन कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झाले. पावसाळ्याच्या तोंडावरती काही दिवस काम झाले आणि त्यानंतर तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा जगबुडी नदीतील गाळ काढण्याच्या कामाला जलसंपदा विभागामार्फत सुरुवात झाली. कामाला सुरुवात झाल्यानंतर नदीतील उपसलेला गाळ स्वखर्चाने वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. मात्र नदीतील उपसलेले गोटे, वाळू आणि खडक नेण्यासाठी एकही शेतकऱ्याने अजून प्रतिसाद दिलेला नाहीये.
पावसाळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला असताना तेवढ्याच शीघ्र गतीने गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात होणे अपेक्षित होते. मात्र दोन पोकलेन मशीनद्वारे नदीपात्रातच गाळ साचून ठेवला जात आहे. त्यातच आता दररोज येणारी भरती ओहोटी आणि नदीपात्रात साचून ठेवलेल्या गाळाच्या ढिगाऱ्यांवरती नदीतील महाकाय मगरींनी कब्जा केल्याने गाळ काढण्याच्या कामाला मोठा व्यत्यय निर्माण झालेला आहे. अनेक वर्षांच्या खेडवासियांच्या गाळ काढण्याच्या मागणीला सुरुवात झाली आहे. मात्र भरती ओहोटी मगरींचा कब्जा उपसलेल्या गाळावरून वाहून नेण्याबाबत मोठा व्यत्यय ठरत असून शासन आता यावरती काय भूमिका घेते याकडे लक्ष लागून राहिले आहे. वैभववाडी शहरातील इनामदार प्लाझा येथील ॲपल एसी सलून व स्थानिक नाभिक संघटनेतील वाद पुन्हा उफाळून आलेला आहे. मंगळवारी दुपारी नाभिक संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी सलूनमधील परप्रांतीय कामगाराला मारहाण केली. त्यामुळे काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. वैभववाडी बाजारपेठेत इनामदार प्लाझा येथे ॲपल नामक एसी सलून महिनाभरापूर्वी श्रद्धा चव्हाण राहणार देवगड यांनी सुरू केले आहे. या सलूनमध्ये त्यांनी परप्रांतीय कामगाराला ठेवले होते. त्याला स्थानिक नाभिक संघटनेच्या वतीने विरोध करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी काही नाभिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सलूनला लॉक लावण्याचा देखील प्रयत्न केला होता.
इथे वैभववाडीमध्ये ए सी सलून चालू केलं आहे, तर मला नाभिक संघटनेतील लोक येऊन धमक्या देत आहेत. मग सलग दोन महिने झाले की ते धमक्या देत आहेत मला. इथं भैया लोकं ठेवायची नाहीत, हे नाही ते नाही. मला सांगतात कायदा वगैरे हातात घ्या तुम्ही, आम्ही बघू काय ते करायचं ते करू. इथे इथे आज सकाळी येऊन त्यांनी सगळे माझ्या दुकानाची तोडाफोड केली, माझ्या कामगाराला पण मारलं त्यांनी आणि आणि मला पण मारायचा प्रयत्न केला त्यांनी, पण त्या लोकांनी हे केलं, अडवलं. आणि राजकारण्यांचे पुढाकारांची नावं घेऊन आम्हाला धमक्या देत आहेत, तुम्ही हे घेऊन या ते घेऊन या, मला बोलतायत ते लोक. आणि आणि मी तक्रार करायला गेली तर पी एस आय तक्रार घेत नाहीत माझी पोलीस स्टेशनमध्ये. आता काय करायचं मी? पंचवीस एक पं पंचवीस एक लोक होते आणि पाच सहा बायका होत्या, खूप लोक आलेले. ते आता मला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर मी कायद्यामध्ये कायद्यामध्ये जाणार, कायदा हातात घेणार.
अलिबाग जवळच्या किहीम समुद्रकिनारी ऑलिव्ह रिडले या दुर्मिळ होत चाललेल्या कासवाच्या प्रजातीच्या मादीने मंगळवारी दुपारी भरतीच्या वेळी किनाऱ्यावरती येऊन घरटे करून तब्बल दीडशे अंडी घालून मादी समुद्रात परतले असल्याची माहिती समजते. तब्बल चाळीस वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर ऑलिव्ह रिडले कासवाच्या मादीने किहीम समुद्र किनारी घरटे करून अंडी घातली असल्याची माहिती येथील वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांनी दिली आहे. परिणामी किहीम समुद्र किनाऱ्यावरील सुरक्षिततेवर ऑलिव्ह रिडले कासवाच्या मादीने या निमित्ताने शिक्कामोर्तब केला आहे.
शिमगा म्हणजे कोकणातला मोठा सण. या पारंपरिक होलिका उत्सवाचा आनंद गावागावात दिसू लागला आहे. फागपंचमीला होळी उभारून विधिवत पूजा करून या शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. तर शिमगोत्सवासाठी गावोगावच्या देवदेवतांचे रूपे लावण्याचे ग्रामस्थांची लगबग पाहायला मिळत आहे. परंपरा, उत्साह आणि मानपान यांचा संगम असलेल्या शिमगोत्सवाला फागपंचमीपासून सुरुवात होते. शिमगा या सणामुळे प्रत्येकाच्या अंगात एक वेगळेच चैतन्य व उत्साह पाहायला मिळते. शिमगोत्सवाची रंगत अगदी पौर्णिमेपर्यंत म्हणजेच धुलिवंदनापर्यंत सुरू राहते. पण त्यापूर्वी ग्रामदेवतांच्या पालख्या सजवण्यासाठी, देवांना रूपे लावण्यासाठी ग्रामस्थांची लगबग सुरू होते. त्यानुसार ग्रामदेवतेंच्या मंदिरातून पालख्या सजवून देवांना रूपे लावण्यास प्रारंभ झाला आहे. रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे येथील ग्रामदैवत श्री कालिका देवीच्या पालखीला सजवून देवांना रूपे लावण्याचा कार्यक्रम मोठ्या भक्तिपूर्ण आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. यावेळी सर्व मानकरी, गावकरी, खोत, गुरव आणि ग्रामस्थ गावातील ग्रामदेवतेच्या मंदिरात उपस्थित होते.
आणि या संपूर्ण शिमग्या उत्सवाची जबाबदारी शरद गोपाळ पाटील माझ्या बाजूला उभे आहेत, ते संपूर्ण पार पाडत असतात. इथे जे गावचे जे मानकरी आहेत ते पाटील, पंडिये, गावकरी, मुळे, जोशी, खोत हे असे संपूर्ण एकंदर हे जे सगळे मानकरी हे एका ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा केला जातोय. आज फागपंचमी आहे आणि या फागपंचमीला आमच्या ही जी देवी आहे कालिका देवी, कालकोबा देव आणि वाघजाई देवी या तीन देवी आज ह्या पालखीमध्ये विराजमान होणार आणि भक्तांच्या भेटीसाठी आज ह्या सानेवरतीही बसणार या ठिकाणी आणि उद्याला इथून मार्गस्थ होणार. ते आमच्या ह्या गावची जी सीमा आहे त्या सीमेवरती जाऊन प्रथम त्या सीमेवरती बसली जाते. त्या ठिकाणी सीमेच्या बाहेर जाताना संपूर्ण जी काही गाराणी असतील ती त्या ठिकाणी घातली जातात. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या वेळेला पालखी उठवली जाते त्यावेळेला सुद्धा संपूर्ण गाव एका ठिकाणी येऊन ती गाराणी घातली जाते. त्याच्यात मुख्य गावकरी असतात, गुरव असतात आणि शरद पाटील हे शिमगाचे प्रमुख आहेत आणि ते शिमगा उत्सव त्यांच्या आधिपत्याखालीच हा साजरा होतो या ठिकाणी. इथून पालखी बाहेर गेल्यानंतर जी ठराविक जी घरं आहे ती घरं घेतली जाते, परंतु सीमेवरून जी बाहेर गेल्यानंतर ठराविक घरं घेतल्यानंतर ज्या वेळेला रत्नागिरी शहरात प्रवेश करते त्यावेळेला रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जो महापुरुष आहे त्या महापुरुषाची आणि कालिका देवीची भेट त्या ठिकाणी होते आणि त्या भेटीनंतर त्या ठिकाणी काही पालखी त्या पोलीस स्टेशनला जे काही नवस असतील, गाराणी असतील ती घेतली जातात. त्या ठिकाणी पालखी खेळवली जाते. त्यानंतर ठराविक जी घरं आहेत या मिरजोळ्यातल्या ज्या कोण माहेरवसनी असतात त्या माहेरवसनींच्या घरात जाते, त्या ठिकाणी विराजमान होते. परंतु ज्या ठिकाणी पालखी आमची बोलवली जाते त्या ठिकाणी आमचा देव आणि देवी त्या घरात जाते. अदरवाईज कोणत्याही ठिकाणी जबरदस्तीने किंवा आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो.
बीड जिल्ह्यातील मत्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिनींवरती प्रसारित झाल्यापासून राज्यभरात आरोपींविरोधात संतापाची लाट उसळली आहे. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या सर्व मारेकऱ्यांसोबत वाल्मिक कराडलाही पोलिसांकडून आरोपी करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवरती पनवेल जिल्हा शिवसेनेमार्फत कळंबोली येथील मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी बुधवारी वाल्मिक कराड याचा निषेध करून त्याच्या प्रतिमेला जोडा मारून आंदोलन केले. तसेच पनवेल जिल्हा शिवसेनेच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. त्यानंतर जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यांच्या नेतृत्वात प्रांत अधिकारी पवन चांडक यांना आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले.
की गेल्या तीन महिन्यापासून त्या महाराष्ट्रामध्ये ज्या क्रूर हत्या झाली, त्या हत्या कुणी केली, त्याचे सूत्रधार काय हे आता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वांना माहिती आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की रामायणामध्ये ऐकलं होतं की वाल्याचा वाल्मिकी झाला, परंतु आत्ताच्या युगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला, हे सर्व आता सिद्ध झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रत्येक राजकारणी असेल, कुठे असेल, त्याची सुरुवात प्रचाराच्या महाराजांचं नाव घेतल्याशिवाय सुरुवात होत नाही. परंतु मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अठरा पगड जातीला छत्रपती महाराजांनी घेऊन ह्या राज्यावरती राज्य केलं, देशावरती राज्य केलं, परंतु अठरा पगड जातीच्या पलीकडे एक जात आहे, ती म्हणजे माणुसकी. आणि ह्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना ह्या बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि ही काळीमा फासणारी त्या घटनेच्या विरोधात लोक राजकारणी त्याच्यामध्ये जातीपातीचा अशी काय आपल्यावरती घटना झाल्यानंतर, आपले आरोप झाल्यानंतर जातीपातीला वेठीला धरून त्याचं जातीचं संरक्षण घेतात. हा कुठल्या जातीविरोधात आंदोलन नाही आहे. आमचं आंदोलन आहे की जी क्रूर हत्या झाली, ज्या माणुसकीला काळीमा फासणारी हत्या झाली, त्या हत्यारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या अनुषंगानं आमच्या शिवसेना पार्टीच्या वतीनं अखंड महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे आंदोलन करत आहोत.
रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी अनेक आरोप करीत मुख्याधिकारी यांच्या कामाचे वाभाडे काढले आहेत. तसेच खासदार सुनील तटकरे यांनी रोहा नगरपालिकेच्या कारभारात लक्ष घालावे अशी मागणी केली आहे. रोह्यात भुयारी गटार योजनेचे काम चालू आहे. सदर काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. एस्टिमेट प्रमाणे देखील काम होत नाहीये. एवढी मोठी योजना होत असताना याकडे दुर्लक्ष करून मुख्याधिकारी केवळ इव्हेंटच्या मागे लागले असल्याचा देखील आरोप त्यांनी केला आहे. भुयारी गटार योजनेचे ठेकेदार हा गुजरातचा आहे आणि त्याच्यावर मुख्याधिकारी यांचे एवढे प्रेम उतू चालले आहे की सुमारे पन्नास लाख रुपये खर्च करून बांधलेली महिला भवनाची इमारत ठेकेदारास गोडाऊन म्हणून वापरण्यास दिली आहे. मुख्याधिकारी यांचे काम हे संशयास्पद असून याच्या विरोधात शासन दरबारी आवाज उठवणार असल्याचे देखील समीर शेडगे यांनी सांगितलं आहे.
आज आपण बघितलं तर सीओ अतिक्रमणावरती जास्त भर देत आहे, पण रोह्यामध्ये चाललेलं जे भुयारी गटरचं काम आहे त्याच्याकडे दुर्लक्ष जात आहे. सीओना अजून रोहा कुठं चालू होतो आणि कुठं समाप्त होतो हेही अजून माहिती नाहीये. आज आपण बघायला गेलं तर भुयारी गटराचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. पहिलं प्रथम सीओनी हे जे काही ठेकेदार आले हे गुजरातवरनं आलेले आहेत, त्यांच्यासाठी एक खुलं दालन सीओ साहेबांनी दिलेलं आहे. महिला बचत गट जे तटकरे साहेबांनी पन्नास लाख रुपये खर्च करून म्हाडामध्ये बांधलेलं आहे, ते संपूर्ण अंधन त्यांना दिलेलं आहे. त्याचं संपूर्ण जे काय माल असेल, त्यांचे काय मशिनरी असतील, ते तिथं त्यांनी गोडाऊन म्हणून वापरत आहेत. एकीकडे आपण म्हणतो लेक माझी लाडकी बहीण योजना जी महिलांसाठी तटकरे साहेबांनी इथं केले, पण आज त्याचा उपयोग फक्त त्या ठेकेदाराच्या गोडाऊनसाठी हे पडत आहेत. आज शहरामध्ये आपण जे काय काम बघतात भुयारी गटराचं, ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. खरं म्हणाल तर दमखाडीपासून ते खारी पोलीस स्टेशन पर्यंत जे काय काम कॉन्क्रिटीकरण झाले आहे त्याच्या खालचे सगळे मॅनहोल्स आता बुजलेले आहेत. तिथून आता कुठेही असा रस्ता नाही काय राहिलेला नाहीये का जिथे आपण खोदून करून पुन्हा ते रस्ता हे करू. आज जो काय ठेकेदार जे काय काम करत आहे त्या ह्याच्यामध्ये ते खोदाई करतात, तो चिखलाचा माती पुन्हा त्यातच टाकतात. एस्टिमेट असा बोलतो का तुम्ही एकदा खोदाई केलं का त्यामध्ये एक चांगला मुरूम आणून टाकायला लागतो, त्याच्यामध्ये रोलिंग करायला लागतो, सोलिंग करायला लागतो आणि आरएमसीनी पुन्हा आरएमसीचा प्लांटमधला कॉन्क्रिटीकरण आणून त्याच्यावरती होते. पण असं कुठलंही काम तिथं होत नाहीये ना. सीओ साहेब तिथं सगळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. का एवढं दुर्लक्ष केलंय मला काय माहिती नाहीये. पण हे सगळं अत्यंत सांगायला गेलो तर रोहेकरांच्या दृष्टीने खूपच हे क्लेशदायक आहे. आज एसटीपी प्लांट म्हणजे स्लज ट्रीटमेंट प्लांट साठी आपल्याला आज जागा नाहीये. अष्टममध्ये आपण जे काय बांधणार आहोत त्या ह्याच्यामध्ये पण तिथं पण आपल्याला जागा सापडत नाहीये. ती जागा जी काय आहे ती अत्यंत उंचावरती आहे. हा पाणी इथनं रोहे शहरातून तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. पोहोचला तर ते नदीच सोडून द्यायला लागेल. मग आपली नदी पुन्हा कुठली का जी आपली मायभवानी आहे ती पुन्हा आपली खराब होणार आहे. त्यामुळे कुठलाही नियोजन या सीओ साहेबांकडे नाही आहे. मी विनंती करतो तटकरे साहेबांना का आपण ह्या ह्याच्यामध्ये संपूर्ण लक्ष टाकावं आणि रोहेकरांना न्याय द्यावं आणि या कर्तव्य दक्ष सीओ साहेब यांच्यावरती लक्ष घालावं.
समुद्राला भरती असल्याने खाडीतील खारे पाणी शेतीमध्ये घुसले, त्यामुळे वेंगुर्ले तालुक्यातील चिपी गावातील नागरिकांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या ठिकाणी असलेल्या बंधारा बांधणीचे काम लटकल्यामुळे बऱ्याचदा येथील नैसर्गिक आपत्तीला तोंड द्यावे लागत आहे. तसेच येथील शेतीत खारे पाणी घुसून ती नापीक होण्याची शक्यता आहे. चिपी गावालगत कर्ली खाडी असून भरतीच्या वेळी खारे पाणी वाढले की मग शेतीच्या दिशेने घुसते. भरतीच्या वेळी खारे पाणी सुपारी, नारळ, भात, कुळीत शेतात घुसते, त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. तसेच खारे पाणी विहिरींमध्ये घुसल्याने ते पिण्यायोग्य बनलेले नाहीये. खाडीच्या बाजूने खार बंधारा उभारण्यात येणार असून हे काम रेंगाळलेले आहे. बंधारा बांधणीचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी चिपी गावातील नागरिक करीत आहेत.
खारं पाणी अचानक घुसलेलं आहे. अ, प- पिण्याच्या पाण्याची आज लोकांची मोठी गैरसोय झालेली आहे. अ, शेतीमध्ये अ, भात शेती, उडीद, कुळीद, चवळी, मूग, अनेक तऱ्हेचे अ, जी काय कडधान्य पिकवलं ते सगळ्यामध्ये पाणी घुसलेलं आहे. आजची परिस्थिती भयानक आणि एकदम वातावरण विचित्र झालेलं आहे. शासकीय कोणाचंही इथे किंवा नेत्यांचं या ठिकाणी कोणीही कधी लक्ष देत नाहीत. इथे एक ही जो महसूल गाव म्हणून जो ओळखला जातो आहे तो फक्त कागदोपत्रामध्ये आहे, लेखणी कागदामध्ये काही वस्तुस्थितीकडे कोणी लक्ष देत नाही. तरी शासनाने याच्यामध्ये त्वरित या रस्त्याची करंट रिपेअर, बंधाऱ्याची करंट रिपेअरिंग आणि येणारं पाणी थांबवणं ह्या महत्त्वाचा विषय आहे.
इथे नुकसान झालेलं आहे म्हणजे पूर्णपणे बांध खचलेला आहे. ते आतमध्ये नदीमध्ये ती वाळू काढून पूर्ण नदी खोल झाल्यामुळे बंधारा खेचलेला आहे आत पाण्यामध्ये आणि बंधारा कोसळून आतमधचे ही माडाची बागायतीतली सुद्धा भाग थोडा खचून गेलेला आहे आणि माड बागायतीतले काही माड इथे त्या खाऱ्या पाण्यामुळे ना मेलेले पण आहेत. अधिक खाऱ्या पाण्या खचून खचून इथे धूप होऊन बागायतीतले माड खाली पण अगो अन्य जास्त माड पण आतमध्ये जाण्याची शक्यता आहे पा त्या खाऱ्या पाण्यामुळे. आणि काही कालांतराने हे पाणी बागायतीत पूर्ण फिर आतमध्ये फिरून बागायतीत त्या माडांच्या मुळांना खारं पाणी लागून माड माड अन्य सर्व माड बागायती नादुरुस्त म्हणजे खराब होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आजच्या परिस्थितीत आम्ही जी भात शेती करतो, कोळीत उडीद, चवळी, उन्हाळी जे करतो ते त्याच्यामध्ये आज वस्तुस्थिती बघितलं तर पूर्णपणे खारं पाणी जाऊन नादुरुस्त झालेले आहे.
आता ह्यो बंधारा झालो एकोणीसशे बहात्तर मध्ये बंधारा झालो, तिथपासून आता या बंधाऱ्यावरती अजूनपर्यंत कोणी करंट रिपेअरिंग झालेली नाही. हा ती प- पहिली आधी पहिली करंट रिपेअरिंग आणि दुसरं म्हणजे या नदीत ते रेती काढतात. रेती काढल्यापासून ह्याचं आपलं नदीचा आता हे बंधारो आता संपूर्ण बघा परत तुम्ही समजा आता रमत खचलं जाता बंधारो संपूर्ण आणि त्यामुळे हे पा- पाणी संपलं आता हे आतमध्ये सगळं घुसता. हे परत हे आता हे जे गेट असा गेट आता बांधल्यावर आता किती वर्ष झाली पण ते गेटाची अजून त्याची करंट रिपेअरिंग होणार नाही. आज संपूर्ण ब- ब- शेतीत संपूर्ण पाणी घुसला. एका त्याच्यात चवळी गेली, हुडीत कुळीत लोकांचे पावटे, हा हे माड बागायत, हा वायंगण त्याचा सगळ्याचा नुकसान झाला.
काय वाईन
हा पण ह्याच्या बाबतीत कोण काय आवाज उठवणच नाही आणि कोण येऊन इथे काय बघणच नाही. त्याच्यापेक्षा त्या प्रत्यक्षात येऊन इथं त्यांनी इथं येऊन त्यांनी इथं प्रत्यक्ष पाहणी करूची आणि इथल्या लोकांका, इथल्या शेतकऱ्यांका जे काय असं ते सहानुभूती दाखवायची, त्यांना नुकसान भरपाई द्यायची, ही तेवढीच आमची अपेक्षा.
असं पाहिजे प्रसंग आलेला नाही तो की पाण्याच्या विहिरीमध्ये पाणी गेला, शेती गेली गेली, झाडा प्याराचे वाट लागलेली आहे. आणि ह्या बंधाऱ्यावर दादापासून अजून ह्याच्या सुधारणा काय झालेली नाही. आणि जे त्या काय आणि हे काम करून घेतात ते मिरगाच्या तोंडाला येतात, वाटचाल करतात, त्यांच्या फुकट जाता पाणी केलं काम काम केलं काम फुकट जातं. याच्यामुळे तुम्ही शोध लावा पुढे सकाळी बंद बंद बंधार हो पहिलो बंद झालो का आमची होती नाही. हा पहिलो मुद्दा हा बरोबर. हा बंद पहिलो त्या आधी तोंड व्यवस्थित का सारखा, त्याच्यामुळे नुकसान सगळा झाला. त्याच्यामुळे ह्याच्यामुळे आपण त्याच्यामुळे नुकसान जास्त आला, त्याचं बंदोबस्त पहिलो काढा.
sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळ हे फक्त नावापुरतेच राहिले आहे. स्थानिक भूमिपुत्रांना विमानतळावरती हीन दर्जाची कामे दिली जात आहेत. अल्प मोबदल्यात जमिनी संपादन केल्या, मात्र अजूनही स्थानिक तरुणांना प्रशासनाने कायमस्वरूपी कामावर घेतलेले नाही असे बोलत वेंगुर्ला येथील स्थानिक भूमिपुत्रांनी नाराजी व्यक्त केली आहे.
की आमच्याकडे एअरपोर्ट झालेला आहे चिपीमध्ये, फक्त चिपी ही नाव आमचं शिल्लक आहे, बाकी सुविधा नाहीत. आज माझ्या गावातली दहा मुलं आहेत, ती घरामध्ये काम करत नाहीत, पण त्यांना खालच्या दर्जाची कामं आज एअरपोर्टला करावी लागत आहेत. कारण आम्ही शासनाने आमच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. एक तर तीस रुपये आणि पंधरा रुपयाप्रमाणे आम्हाला याची किंमत दिली जमिनीचा मोबदला म्हणून. नोकर वर्गाचा आम्हाला पुढच्या पोस्टला कोणीही नाही, खालच्या दर्जाची कामं देत आहेत ती सुद्धा चार पाच वर्ष झाली कोणी परमनंट नाही, कोण नाही. अशा तऱ्हेची आमची एक गैरसोय केलेली आहे त्यांनी किंवा दिशाभूल केली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेणमधील लाखो रुपयांच्या घरफोडी प्रकरणी पेण पोलिसांनी अट्टल घरफोड्याला अखेर जेरबंद केली आहे. घरफोडीची हे घटना पेण पोलीस ठाणे हद्दीतील काश्मीरी गावात पाच फेब्रुवारी रोजी घडली होती. काश्मीरी गावातील संगीता खंडू पाटील यांच्या घरात शिरून घरातील सोफ्यामध्ये ठेवलेल्या एक सोन्याचे गंठन, दोन सोन्याचे हार, एक सोन्याची चैन, दोन सोन्याच्या अंगठ्या, एक जोड सोन्याचे झुमके व रोख रक्कम असा एकूण तीन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी करून चोरण्यात आला होता. याबाबत रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मिळालेली गुप्त माहितीनुसार कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे वय वर्ष सत्तावीस राहणार काश्मीरे तालुका पेण यास चौदा फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली आहे.
कोलाड आंबेवाडी विभागातील श्री आदिनाथ सेवा मंडळ व ग्रामस्थ मंडळ वरसगाव येथे महाशिवरात्री निमित्ताने सव्वीस फेब्रुवारी ते पाच मार्च या कालावधीत श्री सायपा कृपेने हबप गुरुवर्य ब्रह्ममूर्ती जगन्नाथ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत आध्यात्मिक तथा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर गेली बत्तीस वर्षे अविरतपणे या ग्रामस्थांच्या वतीने चालत आलेला हा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असून या सप्ताहाच्या सांगता समारोह प्रसंगीच्या पूर्वसंध्येला मंगळवारी विविध कार्यक्रमांबरोबरच दीपोत्सव साजरा करण्यात आला. याचा भरभरून सांप्रदायिक मंडळींनी लाभ घेतला. तसेच चैतन्य महाराज निंबोले नाशिक यांच्या कीर्तनरूपी सेवेचा देखील उपस्थित श्रोते भक्तगणांनी श्रवण करत लाभ घेतला. काँग्रेसचे नूतन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ येत्या पंधरा किंवा सोळा मार्च रोजी सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येणार असल्याची माहिती प्रदेश काँग्रेस सरचिटणीस तथा सिंधुदुर्ग जिल्हा प्रभारी अजिंक्य देसाई यांनी दिली आहे. कर्जमाफी, पीक विमा रक्कम, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन, काजू आंबा पिकाला हमीभाव यासह विविध प्रश्नांवरती लक्ष वेधण्यासाठी जिल्हा काँग्रेसच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी अजिंक्य देसाई यांनी ही माहिती दिली आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा जो अनेक वर्ष लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला बाबा आमच्याकडे बाजूला ठेवला गेला, आमच्यावर लक्ष दिला गेला नाही आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष अध्यक्षांनी स्वतः जिल्ह्याला प्रामुख्याने महाराष्ट्राचा दौरा सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरू करायचा आहे, कारण काय म्हटलं ती कोकण ही सगळ्यात महत्त्वाची भूमी आहे आणि त्या भूमीकडे लक्ष देऊन जाणार नाही असं नाही, लक्ष दिला गेलाच पाहिजे. म्हणून अध्यक्ष हे दहा दौरा सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरू करत आहेत. त्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते, पक्षाचे जिल्हास्तरीय नेते सगळे एक दिलाने काम करतो. अशा वेळेला आम्हाला आपल्यासारख्या प्राधान्य इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा, प्रेस मीडिया म्हणा, या सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी, जेणेकरून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास, ज्याला आपण थर्टीन डिस्ट्रिक्ट जे आपण डिक्लेअर केले टुरिझमची, ती खऱ्या अर्थाने टुरिझम जाहीर होऊन चांगल्या पद्धतीने होऊन त्याचं काहीतरी नावेरूपी होऊन इन्फ्रास्ट्रक्चर चांगला वाढेल आणि लोकांना रोजगार मिळेल आणि कार्यकर्त्यांना सुद्धा काम मिळेल. प्रत्येक पक्षाच्या तिथे कुठला पक्ष येत नाही, कार्यकर्त्याचं जर पोट भरलं, घर चांगलं असेल, समाधानी असेल तर जिल्हा समाधानी राहू शकतो. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. हे काँग्रेस पक्षाचं अनेक वर्षाचं जे आहे ते राहुलजींचं आम्ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही काम करतो.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.